नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकशाहीचा बुलंद आवाज करून सामाजिक परिवर्तन घडावे यासाठी आपण या व्यासपीठाची निर्मिती केली आहे आणि त्याच निमित्ताने आज लग्न आणि लग्नासाठी उद्भवणाऱ्या अनेक समस्या या संदर्भात कायम आपल्या लेखणीतून आणि भाषणातून ज्यांनी व्यवस्था परिवर्तनाचे काम हाती घेतले ते लेखक विठ्ठल अवताडे यांचा एक लेख या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपल्या चॅनलवर घेऊन येत आहोत. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास प्रतिक्रिया द्यायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुद्दा असा आहे, लग्नाच्या बाजारात प्रयत्न करत अपेक्षेच्या ओझेखाली कर्तृत्वाचा जीव गेला. आज मी नुसतं लिहिणार नाही तर सत्य परिस्थिती मांडणार आहे. तुम्हाला पटेल अथवा नाही पटेल, पण वास्तव लिहावं लागेल. मिडल क्लास फॅमिलीमध्ये जन्माला येणं पाप आहे का? किंवा गरिबीत जन्माला आला म्हणून काय त्याचे आयुष्य गरिबीतच जाणार आहे? हे आपण ठरवून मोकळं होणं म्हणजे आपल्याला काय आत्मसाक्षात्कार झालेला आहे? आपण भविष्य ठरवणारे देवदूत झालोत की काय, असा संभ्रम निर्माण झाला आजकाल असं म्हटलं तर चुकीचं नाही ठरणार. एखाद्याने गरिबीत जन्माला येणं हे त्याच्या हातात नसते, पण मरतानाही गरिबीत मरणं हेही त्याच्या हातात नसते. जिथं आपण म्हणतो मी गरिबीत जन्माला आलो पण मला खूप श्रीमंत बनायचं आहे असे विचार ठेवले पाहिजे. पण मी खूप श्रीमंतीत जन्माला आलो म्हणून शेवटपर्यंत मी श्रीमंत राहील याची शाश्वती नाही देऊ शकत. कारण असे असते तर आज जगात असंख्य उदाहरणे आहेत ज्यात समजते अतिशय गरीब परिस्थितीत जन्माला आल्यानंतर एक कर्तृत्ववान मुलगा गडगंज श्रीमंत बनतो, तर सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला मुलगा शेवटी सगळी श्रीमंती घालवून दारिद्र्यात जातो. मग आम्हाला का या गरिबी आणि श्रीमंतीची इतकी नशा असावी? जगात शाश्वत काय आहे? रात्री झोपल्यानंतर सकाळी आपण उठणारच इतकं तरी विश्वास आपण देऊ शकतो का? की उद्या काय होईल हे आपण सांगू शकतो का? हो, नक्की मी उद्या झोपेतून उठल्यापासून प्लॅनिंग करून झोपू शकतो. हे माझ्या हातात आहे. उद्या काय करायचे याचे नियोजन माझ्या हातात आहे, ते मी करेल. पण तसंच घडणार याची शाश्वती कोणी देऊ शकते का? फार खोलात जायचं नाही मला, पण आज ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत त्यावर भाष्य करता येईल. पण उद्याच्या परिस्थितीचा विचार करून आजची परिस्थिती काय याचा विसर पडावा इतके कसे आपण नादान होऊ शकतो, हा चिंतनाचा विषय आहे.
अतिशय हलाखीच्या या गरीब परिस्थितीमध्ये मुलाचा जन्म झाला. शिक्षण घेत असताना प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण झाले. परिवारातील सगळी लोक धावून पोट भरणारी होती. शिवाय राहणंही खेड्यात होतं. अशात दहावी झाल्यावर काय करावं हे समजेल इतकंही त्या मुलाला कळू नये म्हणून त्याने पुढचं शिक्षण घेण्याचा निर्णय घेत 11वी 12वीमध्ये प्रवेश घेतला. मुलगा आता महाविद्यालयात आला होता. खेडेगाव सोडून तो शहरात शिक्षण घेत होता. तिथे त्याला काहीतरी वेगळे वातावरण दिसत होते, वेगळी संस्कृती दिसत होती, वेगळेपण जाणवत होते. पण गरिबीची फळ आणि त्याची परिस्थिती त्याला कधीच त्या नवीन वातावरणामध्ये मिसळू देत नव्हती. पण मुलगा कर्तृत्ववान होता. त्याला कळून चुकलं होतं, इतरांप्रमाणे मीही का राहू नये, का इतरांप्रमाणे माझे जीवन असू नये. त्यालाही वाटायचं की आपण कॉलेजमध्ये स्वतःच्या गाडीने गेलो पाहिजे. त्यालाही वाटायचं आपण नवीन नवीन ड्रेस वापरले पाहिजे. त्यालाही वाटत होतं इतरांप्रमाणे आपल्याकडेही मोबाईल असला पाहिजे. असं वाटणे साहजिक आहे. कॉलेजमध्ये मुलं जातात तेव्हा त्यांना इतरही गोष्टींमध्ये रस वाटतो. ट्युशन क्लास सोडून हिंडणं फिरणं, मज्जा करणं असंही एक गट प्रत्येक वेळी असतोच. शिवाय बापाच्या पैशावर मज्जा मारणारा ही एक गट असतो. पण मी ज्या मुलाबद्दल बोलतोय त्याला नक्कीच इतरांप्रमाणे वागण्याचे मन होत असताना तो तसा करू शकत नव्हता. कारण तो कर्तृत्ववान तर होताच, पण त्याचे ध्येयही काही वेगळे होते. एखादा मित्र प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच. तो चांगला असला तर आयुष्य सुधारते, नाहीतर आयुष्याचा सत्यानाशही होते. असं या मुलाच्या आयुष्यात एक मित्र आला. कॉलेजची वेळ 8 ते 11, मग 11 नंतर काय यावर दोघे मित्रांची चर्चा झाली. मित्र तसा मध्यमवर्गीय होता, पण मुळात त्याला पैसा कमवल्या शिवाय पुढे जाता येत नाही हे समजून सांगणाऱ्या फॅमिलीमधून तो असल्यामुळे त्याने या मुलाला सल्ला दिला की आपण जॉब केला तर कदाचित 11 नंतरचा वेळ आपल्या उपयोगात येईल आणि आपण पैसा कमवू शकतो. आणि असंच झालं. दोघांनी जॉब शोधला आणि कामाला लागले. आता ज्या मुलाबद्दल मी बोलत आहे तो अतिशय गरिबीतून आलेला. चार पैसे कमवायला निघाला तर कमावतो म्हणजेच नक्कीच त्याला घराची जबाबदारीची जाणीव असल्याने तो काही पैसे घरी देणार, काही स्वतःसाठी वापरत पुढे जाणार. अशाच राहणीमानात बदल झालेले त्यालाच कळून चुकलं.
पुढचा टप्पा होता शिक्षण आणि जॉब दोन्ही तो सांभाळत होता. हे सांभाळत असताना त्याला कळलं पैसा आहे तर सर्वच आहे. हे करताना त्याला समजलं की विशिष्ट वयानंतर लग्न करायचे, त्यासाठी चांगली मुलगी मिळावी म्हणून आपल्याकडे घर, दार, गाडी, सेव्हिंग असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याला पैशाचे आणि परिस्थितीचे आकलन आल्यामुळे तो त्याच दिशेने पुढे गेला. मग महाविद्यालयीन शिक्षण होताच नोकरी किंवा पुढचे शिक्षण यात लक्ष न देता व्यवसाय करून श्रीमंत होऊन इतरांप्रमाणे आपण कसे बनू याचा प्रयत्न तो मुलगा करत होता. ही परिस्थिती आजच्या फक्त 15 वर्षापूर्वीची, कारण तेव्हाच्या तुलनेत मुली फार काही शिक्षण घेत नसत आणि चांगले स्थळ पाहून लग्न केले जात असत. पण आता मात्र परिस्थिती खूपच बदलून गेली आहे. मुलाकडे सगळं आहे, फक्त जोडीदार नाही. आता घोर असा झाला की त्या मुलाच्याकडे घरदार, गाडी, स्मार्टफोन, सेव्हिंग, प्राथमिक सगळ्या सुविधा आणि मध्यमवर्गीय असा परिवार म्हणून त्याची पोझिशन, स्वतःचा व्यवसाय आणि थोडी अधिक शेती हे सगळं होतं. पण मुलीच्या शिक्षणाच्या तुलनेत त्याचे शिक्षण फार कमी पडत होते किंवा त्याचा व्यवसाय आणि त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा मुलीचा पगार जास्त होता. किंवा त्या मुलाकडे असणारी कमी शेती ही आज नसल्यासारखी वाटत होती. तशाच या मुलाचे वय 27 झाले होते. प्रश्न फार गंभीर झाला होता. योग जुळत नव्हते. कारण अपेक्षेच्या बाजारात त्याच्या कर्तृत्वाला शून्य किंमत होती. शिवाय त्याच्या बरोबरीत त्यांच्या कॉलेजमधली तीच सगळी मुलं त्याच्याबद्दल जाणून होती. पण म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवाला पण देवपण येत नाही. पण इथं घाव सोसूनही त्याला समजून घेणारं कोणी नव्हतं. कारण आम्ही श्रीमंतीच्या आणि पैशाच्या नशेत डुबत होतो. मग आता या मुलाच्या आयुष्यातील पुढची दिशा आणि दशा ही अवलंबून होती ती फक्त नशिबावर आणि परिस्थितीवर. काय होईल माहीत नव्हतं. प्रवास सुरू होता. एकदा सोशल मीडियावर आपण बघावं, संस्कृतीची लक्तर उघडताना मुली कशा पुढे जात आहेत. शिवाय या सगळ्यात मुली मुलं किंवा मुली सारखी नाहीत. मी लिहिलेलं आर्टिकल हे सगळ्यांनाच लागू होत नाही, पण त्यावरून बरंच काही घेण्यासारखं आहे. शेवटी काय तर अपेक्षा आणि बरोबरीच्या नादात आम्ही कर्तृत्वाला केव्हाच संपवलं आहे. या अपेक्षेच्या नादात आम्ही संबंध आणि माणुसकीचा खून कधीच करून टाकला आहे. याच अपेक्षेच्या नादात आम्ही माणसाची जवळीक, आपुलकी, आत्मीयता, परिवार आणि माणसं जोपासण्यात कमी पडत चाललो आहे.
हे नक्की. आजही बहुतांश मुलं मुली आहेत लग्नाच्या दारात, पण कधी काही बदल घडेल की नाही ही सर्वात मोठी अपेक्षा. या व्हिडिओमधून आपल्याला आजची खरी परिस्थिती दिसून येते. तर त्यामध्ये एवढंच सांगू शकतो की मी आजची लग्नाचे विषय हे खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.